शहरातील मदिना नगर येथील रहिवासी जमील खान गुत्तेदार इस्लाम धर्मियांच्या पवित्र स्थळ असलेल्या सौदी अरेबिया येथील मक्का मदिनेसाठी रवाना झाले. इस्लाम धर्मियांच्या धार्मिक विधीपैकी असलेले एक विधी म्हणजे उमरा. ही विधी पूर्ण करण्यासाठी नुकतेच सौदी अरेबियाकडे रवाना झाले. इस्लाम धर्मात तौहीद, नमाज, रोजा, जकात आणि आर्थिक परिस्थिती अनुकूल असल्यास हजची यात्रा करणं बंधनकारक असून व इस्लाम धर्मियांच्या धार्मिक विधीपैकी उमरा सुद्धा एक विधी असून इस्लाम धर्मियांचा अनुयायी ही विधी पार पाडण्यासाठी आयुष्यात एकदा पवित्र स्थळ असलेल्या मक्का मदिना या ठिकाणी भेट देतात आणि दर्शन करत विधी पार पाडतात. साजिद खान यांना शुभेच्छा देत देशात सुख समृद्धी, राष्ट्रीय एकात्मता, सामाजिक सलोखा अबाधित राहावा यासाठी प्रार्थना करण्यासाठी सांगण्यात आलं. यावेळी मोईन भाई फुलारी, पत्रकार अतिक अहमद, अफरोज बागवान, तालुक्यातील प्रसिद्ध हकीम सय्यद जलाल लाला, ताहेर भाई कोथमीरवाले, नाहेद मॅकॅनिक, इब्राहिम फुलारी, मुन्ना भाई, मेहबूब भाई, युसुफ भाई थुल्ली, खयूम मेस्त्रीसह आदींची यावेळी उपस्थिती होती. तालुका मुदखेड, जिल्हा नांदेडहून प्रतिनिधी अतिक अहमद. दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N twenty four Marathi news channel.